नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय संगमनेर तालुक्यात एका गोठ्यामध्ये. आज आपण ह्या गोठ्याची माहिती घेणार आहे.
निळवंडे.
जसं तुम्ही बघू शकता, पूर्ण गोठा जवळपास पन्नास ते पंचावन्न गाईचा गोठा आहे आणि त्यांना जे kalwad तयार केलेलं आहे ते पण एकदम भारी तयार केलेलं आहे. तर आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. तर नमस्कार दादा, एकदा तुमचा परिचय द्या.
नमस्कार नमस्कार. माझं नाव गणेश एकनाथ पवार, राहणार निळवंडे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या फार्म हाऊसचं नाव आहे श्री स्वामी समर्थ काऊ फार्म.
आणि आणि तुम्ही दुग्ध व्यवसायाला सुरुवात कधी केली होती साधारण?
आम आम्ही साधारण साडेतीन चार वर्ष झाले.
साडेतीन चार वर्ष. आणि स्टार्टिंगला आणताना गाई वगैरे कुठून आणले तर काय
गाय आम्ही इकडे स्वतःच बाजारात वगैरे काही शेतकऱ्यांकडे खरेदी केल्या.
स्वतः?
हो.
आणि आता बाकी समजा शेती वगैरे किती तुम्हाला, व्यवसाय कोणता आहे व्यतिरिक्त?
शेती आम्हाला दोन अडीच एकर शेती.
हा, आणि व्यतिरिक्त व्यवसाय वगैरे काय चालतो?
नाही, बाकीचं हेच अं, पूर्ण गायांचं सेटअप.
पूर्ण हे समजा म्हणजे याच्यात अं, आवड कसं काय निर्माण झाली या क्षेत्रात?
पहिलं आम्ही डाळिंबाचं क्षेत्र होतं आपलं.
हम्म हम्म.
डाळिंब गेले त्याला आला, डाळिंब गेले, मग कुठं वळायचं काय करायचं, मग एक गाय घेतली, दोन गाया घेतल्या, मग असं थोडं थोडं टप्प्या टप्प्यानं वाढीत चाललो आम्ही.
आणि आता संपूर्ण किती गाय आहे छोटं मोठं?
आता लहान मोठ्या धरून पंचावन्न साठ गाई.
पंचावन्न साठ गाय. आणि आता साधारण तरी अं, सरासरी दूध किती जाते गोठ्यात दोन टायमात?
हं, सरासरी तीनशे साडेतीनशे चालू आहे.
तीनशे साडेतीनशे लिटर.
हो, जास्त जास्त गाया गाबणी.
आणि हायेस्ट तरी कि गाभणी म्हणजे टोटल जर अं, पूर्ण गाय राहिलं पीकवर तर किती जातं दूध?
हं. सहाशे सातशे लिटर जाईल.
सहाशे सातशे लिटर. आता तुम्ही पूर्ण kalwad वगैरे घरीच तयार करता पूर्ण?
हो, पूर्ण कारोडी. कारोडी आपल्या तिकडे बसलेले आहे.
ते आपण अं, बसलोय म्हणजे मित्रांनो ती माहिती आपण घेणारच आहे कोणकोणत्या. आता इकडे तुम्ही जसं ब- बघू शकता, आता ही फर वगैरे आणि ह्या kalwadi तयार केलेल्या आहे, यांची माहिती आपण घेणार आहे.
येस.
कोणकोणत्या सिमेंटच्या आहे काय गोठा तुम्ही बघू शकता. हायेस्ट त्यांच्याकडं समजा पहिल्या वेताला जवळपास तीस बत्तीस चौतीस लिटर पर्यंत दूध दिलेलं आहे आणि सेकंड मध्ये चाळीस प्लस गेलेलं आहे. आता तरी समजा साधारण तुम्हाला चार ते पाच वर्ष आले, काय वाटतं दुग्ध व्यवसायामध्ये?
चार. नाही, दुग्ध व्यवसाय चांगला आहे, फक्त मन लावून केला पाहिजे आणि आवड पाहिजे ना त्याची.
आवड पाहिजे.
हो, दुग्ध व्यवसाय चांगला आहे.
चांगलं आहे. आणि आता चारा व्यवस्थापन कसं आहे आपलं?
चारा असा सध्या तर मुरघासन ते चालू आहे, पण मुरघास संपलेला आहे तर सध्या गिन्नी गवत आणि आपले ना इंचोरला कंपनी ते सेटकॉन मकाच्या कणसांची ते कंस चालू आहे आपल्याकडे.
हा. हम्म हम्म. हा हा. हा का?
हो, मुरघास संपलेला.
म्हणजे मुरघास संपलाय, म्हणजे तुमचं कल जास्त मुरघासाकडेच समजा, मुरघासाशिवाय दुग्ध व्यवसाय तर हेच होऊ शकत.
हो, मुरघास मुरघास. हा, हो. आता आपले दूध संघाचे चेअरमन रणजित देशमुख आहे ना साहेब, त्यांनी ना अं, आम्हाला बनकरची व्यवस्था केली.
हम्म. हा हा.
तुम्ही बनकर बनवा, तुम्ही अशा पद्धतीनं मुरघास करा, म्हणजे त्यांनी सातत्यानं माहिती ते देत राहिले आम्हाला.
हा हा.
त्याच्यामुळं मग आम्हाला मुरघास करायला एकदम सोप्या पद्धतीत जाऊ राहिलाय.
बरोबर.
बॅगा वगैरे काय भरायचं काम नाही.
आणि बॅग वगैरे बंकर केलंय का तुम्ही आता?
हम्म. हो, बनकर केलेले.
मित्रांनो बंकर पण बघूया आपण. आणि आता साधारण शेड वगैरेची माहिती द्या थोडक्यात, किती बाय किती आहे, मुक्त गोठा कसा म्हणजे कसं वळले तुम्ही याच्याकडे?
आता आमचं शेड तीस बाय शंभरचं आम्ही ना अजून सिस्टम बनवायची राहिली आमची त्याच्यात, पण आता आम्ही सध्या बाहेरच त्यांना ओपन याच्यातच केलेलं आहे.
हा हा
एक वीस बाय शंभरचं हे आहे, पासष्ट बाय सत्तर, पासष्ट बाय ऐंशीचं ओपन गोठा आहे आपला.
हा हा ओपन गोठा मित्रांनो जसं बघू शकता.
हो,
आणि तिकडे ते कालवडी का समोर,
तिकडे ते कारवडी सेपरेट कारवडी आपल्या का अठरा वीस वीस कारवडी त्या.
त्यांचं वीस कालवडी, त्यांचं सेपरेट कप्पा केलेला ते.
हो हो, त्यांना सेपरेट.
मित्रांनो तिकडे पण जाऊ आपण बघूया. जसं तुम्ही कप्पे बघू शकता. आता हे कप्पे म्हणजे साधारण मिल्किंगच्या गाई आणि ड्राय पिरियडच्या
मिल्किंगच्या का मिल्किंगच्या गाई इकडं, गाभण गाई इकडं, हम्म, याच्यात पण बऱ्याच आहे.
गाभण गाई ज्या आटलेल्या आहे समजा दुधाला बंद बंद आटलेल्या
हम्म, नाही या दुधाला बंद आहे, म्हणजे आटलेल्याच आहे. हो, याच्यात पण आता आठ नऊ गाया सोडायला आहे.
आठ नऊ गाई. आता दुधाला किती चालू आहे टोटल सध्या?
दुधाला आता चांगल्या म्हणजे ताज्या सहाच गाय जाणीले.
सहाच गाई.
हो, आणि बाकीचे पाराटे ते सोडायला एक महिन्याच्या आत.
आणि आणि सहा गाई मध्ये किती जातं दूध?
आता सहा गायमध्ये म्हणजे तेरा तेरा चौदा गाई दुधाला.
तेरा चौदा गाई समजा.
हम्म, तीनशेच्या आसपास, तीनशे साडेतीनशे.
टोटल किती म्हणले तुम्ही दूध? तीनशे साडेतीनशे लिटर.
हम्म,
बघू शकता मित्रांनो तुम्ही, असा विषय. मला गोठा तसा दाखवला मी. आणि का वाटतं तुम्हाला दुग्ध व्यवसाय परवडतो का आता सध्या स्थितीला?
हो परवडतं, पण सातत्यानं व्यवस्थित काम केलं पाहिजे आणि कारवडीनं जादा काम केलं पाहिजे.
काम केलं का
हो, कारण आज दूध धंदा परवडत नाही, प्रत्येक शेतकऱ्याचा मुद्दा तोच आहे. पण मग जास्तीत जास्त आपल्याला आपल्या हिशोबापेक्षा जादा कसं दूध काढता येईल त्याच्याकडं वळलं पाहिजे. मग काय हो, ब्रीडिंग काम केलं पाहिजे.
म्हणजे ब्रीडिंग वर काम केलं पाहिजे शक्यतो.
आणि काय डॉक्टरच्या सल्ल्यानं आपले समजा ज्या संघात दूध चालू असेल त्या संघाच्या सल्ल्यानं बा भारी भारी सिमेंटच्या कोणत्या कारवडी बा, आता आम्रपाल आहे, शॉर्टेड आहे, आकाशदीप आहे, असे जे भारी भारी क्वालिटीचे कारवडी आपल्या गाईला भरले पाहिजे. ते आपण डॉक्टर सांगते आपण ते काय लय मनव घेते नाही, पण डॉक्टर काय सांगायचं ते मनव घेतलं पाहिजे.
बरोबर.
आणि इडून पुढे जो आहे आपलं तीसशे चाळीस लिटरची गाय कशी बनवता येईल याचे आपण लक्ष दिलं पाहिजे.
अच्छा, तर आता तुम्ही साधारण कोणकोणते सिमन भरवता?
शॉर्टेड, आम्रपाले आणि आकाशदीपच्या कारवडी आपल्याकडे व्हायले. आता माझ्याकडे शॉर्टेडच्या कारवडी म्हणजे गाया अठरा गाया गाभण.
अठरा गाय गाभण म्हणजे पूर्ण शॉर्टेड भरलेले.
हो, पूर्ण पूर्ण.
आणि आता या समोर वासर दिसतंय, हा कोण हे किती किती महिन्याचे आहे?
आता हे साधारणतः अडीच तीन महिन्याची वाजते.
मित्रांनो त्यांची आपण डिटेल मध्ये माहिती घेऊ. मित्रांनो जसं आता तुम्ही कालवडी बघू शकता तिन्ही पण, आणि ही एक आहे चौथी. आता हे कोणकोणते सिमनचे आहे दादा?
या सगळ्या आम्रपालच्या आहे, पूर्ण आम्रपाल.
पूर्ण आम्रपाल भरलेले बायपच्या. तसं आता बघू शकता किती किती महिन्याचे आहे,
आता या साधारण तीन महिन्याच्या, काही थोड्याशा कमी कमी.
कमी जास्त दोन ते तीन महिन्यापर्यंत आहे.
हो हो, दोन अडीच तीन अडीच तीन महिने.
तर मी तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कालवडी.
आणि आता यांच्या आईचा रेकॉर्ड कसा आहे बरं, की दूध दिलं यांना?
यांच्या आईचं रेकॉर्ड आहे तीस बत्तीस.
तीस बत्तीस पर्यंत दिलंय.
हो.
म्हणजे या साधारण पहिल्या त्याला पंचवीस प्लस चालू शकता आराम, पंचवीस प्लस.
हो, पंचवीस तीस चालू.
आणि आता जसं बघतोय मी वेट वगैरे चांगलं झालेलं आहे तीन महिन्यामध्ये, तर तुम्ही अं, संगोपन कसं करता थोडक्यात?
आता संगोपन आम्ही ना म्हणजे आमच्या ऑलरेडी आधी दुधाच्या कारोडी होत्या, पण त्या दुधाच्या ज्या कारोडी होत्या त्या दुधावर काय अशा तयार होत नव्हत्या.
हां हां. हम्म, हम्म.
मग आता असंच काय करायचं कसं करायचं बाबा या पद्धतीने आहे ना, आमचे एक आमचे किरण शेट्टी संघ म्हणजे किरण गुंजाळ म्हणून, त्यांच्या मिल्क प्रॉडक्ट म्हणून आला होता मिल्क प्लस, तर ते बाबा बोलले हे वापरून बघा कारवडींना, दूध वगैरे काही पाजू नका.
हां हां. हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणलं सर हे दूध नाही पाजले कशा कारवडी होती मग? नाही तुम्ही आमच्या भरोश्यावर करा म्हणे. मग आणली एक गुण त्यांना ते एका लिटर पाण्याला एकशे चाळीस ग्रॅम.
म्हणजे तुम्ही कालोडील दूध नाही पाजलं, मिल्क रिप्रेसर वापरलं का?
नाही नाही, हो सर्व सर्वचं मिल्क.
कोणत्या कंपनीत? सर्वलचं.
हो
म्हणजे मित्रांनो आता बघू शकता बऱ्याच गोठ्यामध्ये गेलोय, सगळेजण जवळपास दूध पाजता कालवडीला. त्यांना तिसऱ्याच दिवशी बंद केलं का तुम्ही आणि मिल्क रिप्लेसर यूज केलं सर्वलचं, तर काय वाटलं तुम्हाला रिझल्ट?
हो, तिसऱ्या दिवशी बंद केलं. हो, एक नंबर रिझल्ट आहे.
म्हणजे पहिले तुम्ही दूध वगैरे पाजलं असाल कालवडीला, मग त्यानंतर जे यूज केलं तुम्ही समजा
हो, तीन दिवस दूध पाजलं, चौथ्या दिवसापासून लगेच चालू करेल मिल्क रिप्लेस.
चौथ्या दिवसापासून कालवडीला काही प्रॉब्लेम नाही आला का मग?
हो, काहीच नाही प्रॉब्लेम आला, काहीच नाही, एकदम दुधापेक्षा बेस्ट.
काहीच नाही. मग जसं
आणि कारवडीला एक दोन लिटर पाजलं आम्ही साधारणतः एकशे चाळीस ग्रॅम पद्धतीनं.
म्हणजे ते कसं यूज करावं लागतं?
ते कोमट पाण्यामध्ये ना मिक्स करून घ्यायचं, एकशे चाळीस ग्रॅम एका लिटरला.
हां, कितीतरी एका लिटरला आणि
हो, तर साधारण दोन दोन लिटर पाजायचं सकाळी, दोन लिटर संध्याकाळी दोन लिटर.
दोन लिटर
आणि दुधापेक्षा कॉस्टिंग कमी झाली.
कॉस्टिंग कमी जाते.
हो,
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता यांना जे प्रोडक्ट.
आणि ज्या दुधावर जे कारवडी बांधत्या ना तशा कारवडी, ते कारवडीत नंबर वन झाली त्याची.
हां हम्म. त्यामध्ये ॲड दुधापेक्षा व्हिटॅमिन्स वगैरे सगळे ॲड राहतं का?
हो हो हो,
मित्रांनो आता मी फर्स्ट टाइम बघतोय यांना जे मिल्क रिप्लेसर वापरलेलं आहे सर्वलचं, त्यामध्ये समजा म्हणजे एक लिटर जर आपल्याला कालवडील दूध पाजायचं आहे तर एकशे चाळीस ग्रॅम कोमट पाण्यामध्ये समजा, आणि तीन लिटर पाजायचं त्याला इंटू करत चालायचं, एकशे चाळीस प्लस एकशे चाळीस प्लस एकशे चाळीस.
कोमट पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, पाजून घ्यायचं. हो हो हो, साधारण तीनशे साडेतीनशे पर्यंत पाजलं पाहिजे शेवटपर्यंत.
आणि हां हां एका टायमाला.
हो, हे साधारणतः दोन अडीच महिने दिले मी.
आणि किती महिन्यापर्यंत देत तुम्ही ते?
अडीच.
दोन अडीच महिने ते दिले.
हो,
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, दूध वगैरे जर नसन कोणाला, नुसतं कालवडी सांभाळायचे असन आणून तुम्ही हा प्रोडक्ट यूज करू शकता. म्हणजे आपल्या फार्मर जे आहे त्यांना माहिती दिली.
तर मित्रांनो तर मित्रांनो तसं बघू शकता तुम्ही, जे आपले गोठा मालक होते भाऊ, यांचे बंधू आहे.
आमचे
तर म्हणजे व्हिडिओ चालू होता, यांना मध्ये चालला आग्रह केला मला यांच्याबद्दल दोन शब्द सांगायचे. तर सर काय सांगू शकता तुम्ही?
आमचे बंधू गणेश भाऊ व त्यांच्या मिसेस आमच्या वहिनी ज्योतिताई यांनी अतिशय कष्टातून जो काय गोठा उभा केलेला आहे.
हम्म.
इतकं बारीक सूक्ष्म नियोजन गणेश भाऊंनी केलेलं आहे की तिथं पंचक्रोशीत असा गोठा तुम्हाला ब- स्वच्छता बघायलाच भेटणार नाही. एकदम उत्कृष्ट नियोजन गणेश भाऊंनी केलेलं आहे. त्यांना रणजितदादा देशमुख असतील, प्रभाकर पवार असतील, सर्व मित्रपरिवाराची पण त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन आहे, साथ आहे. आज गणेश भाऊ सगळ्यांना मार्गदर्शन करतायत. इतकं गणेश भाऊंचा गोठ्याच्या क्षेत्रात नाव झालेलं आहे. गणेश भाऊंची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो या सर्व मित्रपरिवाराकडून त्यांना शुभेच्छा. थांबतो. जय महाराष्ट्र.